अहमदनगरमधील केडगाव दुहेरी हत्याकांडातील आरोपी स्वतःहून पोलिसांना शरण आला. तसेच त्यानं गुन्ह्याची कबुली देत हे कृत्य का केलं ते पोलिसांना सांगितलंय. मात्र तरीही शिवसेनेनं सत्तेचा वापर करत राष्ट्रवादीच्या दोन आमदारांना या प्रकरणात अडकवलंय, असं राष्ट्रवादीचे नेते आणि विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलंय. केडगाव दुहेरी हत्याकांडातील आरोपी स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झालाय. त्यानं गुन्ह्याची कबुली दिली असून त्यानं हे कृत्य का केलं ते पोलिसांना सांगितलंय. तरीही शिवसेनेनं सत्तेचा वापर करून राष्ट्रवादीच्या दोन आमदारांना या प्रकरणात अडकवलंय, असं राष्ट्रवादीचे नेते आणि विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांनी सांगितलं. राष्ट्रवादी भवनामध्ये वळसे पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, ज्या आरोपीनं हे कृत्य केलंय त्याचा राष्ट्रवादीशी काहीही संबंध नाही, तो पक्षाचा सदस्य नाही. या घटनेच्या चौकशीसाठी आमदार संग्राम जगताप यांना पोलीस ठाण्यात बोलावलं असता तिथं तरुणांची मोठी गर्दी झाली होती. तिथं ज्या तरुणानं पोलीस ठाण्याची काच फोडली त्याचा पोलिसांनी शोध घेतला पाहिजे, पण तसं न करता राष्ट्रवादीच्या नेत्यांवर आणि कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. केडगाव हत्याकांडाशी राष्ट्रवादीचा काहीही संबंध नसताना या प्रकरणात राष्ट्रवादीच्या दोन आमदारांना गोवण्याचा प्रयत्न केला. यात राजकीय षडयंत्र आहे. विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. आमदार संग्राम जगताप यांच्या लोकप्रियतेची धास्ती त्यांनी घेतली आहे, त्यामुळे त्यांनी हे आरोप लावले आहेत. राष्ट्रवादीच्या आमदारांना अशा खोट्या गुन्ह्यात अडकवलं जात आहे, हे खपवून घेतलं जाणार नाही. शिवसेनेनं आरोप सिद्ध करावेत, अन्यथा कारवाईला तयार राहावं. या प्रकरणी अजित पवार, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे असे काही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत, असंही वळसे पाटील यांनी सांगितलंय. यावेळी आमदार राहुल जगताप, आमदार वैभव पिचड, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर घुले, माणिकराव विधाते, सुजित झावरे आदी उपस्थित होते. घटनेनंतर पोलिसांनी आमदार संग्राम जगताप यांना चौकशीसाठी बोलावलं होतं. यावेळी तिथं तोडफोड कोणी केली याचा पोलिसांनी शोध घ्यावा. एका पोलिसाच्या फिर्यादीवरून निरपराध्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दादाभाऊ कळमकर यांच्या डोळ्याचं ऑपरेशन आहे, त्यामुळे ते पोलीस ठाण्यात गेलेही नव्हते, तरीही त्यांचं नाव या गुन्ह्यात गोवण्यात आलंय. अशा पद्धतीनं राष्ट्रवादीच्या नेत्यांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू आहे.
मी पहिल्यांदाच हे स्पष्ट करू इच्छितो की ज्यांनी ही घटना केली ती व्यक्ती ही आमच्या पक्षाची सदस्य नाही, कार्यकर्ता नाही, पक्षाशी काही संबंध नाही. आता काय कारणामुळं ही घटना घडली हा पोलीस तपासाचा भाग आहे. पोलीस तपासामध्ये ही बाब स्पष्ट व्हावी आणि पुढे यावी अशी अपेक्षा, किंवा ज्यांचा संबंध नाही अशा लोकांना विनाकारण गोवण्याचा प्रयत्न, राजकीय स्टंट, षडयंत्र हे ज्यांनी याच्यामध्ये आता आक्रमक भूमिका घेतलेली आहे त्या शिवसेनेच्या लोकांनी ही भूमिका त्याच्यामध्ये घेतलेली आहे. तर जे दोषी असतील त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही पाठीशी घालणार नाही, परंतु जे निर्दोष आहेत त्यांचा संबंध नाही अशा लोकांना याच्यामध्ये विनाकारण गोवण्याचा प्रयत्न केला गेला. त्याच्यामध्ये आमच्या पक्षाच्या दोन आमदारांची नावं सुद्धा देण्यात आली. मी अतिशय स्पष्टपणानं हे सांगू इच्छितो की आमच्या पक्षाच्या आमदारांचा किंवा कुठल्याही कार्यकर्त्याचा या घटनेशी दुरान्वये सुद्धा संबंध नाही
हो. हो हो हो, बोला ना. हां. हो.
आणि त्याच्यामध्ये हे घडलेलं नाही.
विचार.
आता दुसरी जी गोष्ट आहे
विचार.
की असं असताना सुद्धा आमच्या पक्षाच्या आमदारांना संग्राम जगताप यांना पोलीस स्टेशन SP कार्यालयामध्ये चौकशीला बोलावलं.
हो. बरोबर बरोबर एक एक
चौकशीला बोलावल्याच्या नंतर
डिस्को आहे हा, दोन दोन आहे.
काही आमचे कार्यकर्ते तिथे गेले, विशेष करून तरुण कार्यकर्ते जास्त होते
नाही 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 नाही.
आणि आपल्या नेत्याला असं विनाकारण कुठल्या तरी खोट्या गुन्ह्यामध्ये गोवण्यासाठी बोलवून चौकशी चालू आहे असं वाटल्यामुळं त्याच्यामधून जी घटना घडली तिथं SP कार्यालयामध्ये, तर त्या घटनेचं सुद्धा आम्ही काही समर्थन करत नाही, कारण कायदा काही कोणीच हातामध्ये घेऊ नये. पुरेपूर तपासणी करायला पाहिजे होती. पोलीस कर्मचाऱ्यांनी दिलेली फिर्याद होती आणि त्याच्यामध्ये सत्यता पडताळून झाल्यानंतर मग एखाद्याला अटक केली असती तर ते योग्य झालं असतं. पण एका बाजूला हे घडत आहे आणि दुसऱ्या बाजूला जिथं ही प्रत्यक्ष घटना घडली हत्येची, त्या घटनास्थळी पोलिसांच्या गाड्यावर हल्ले झाले, DYSPच्या गाडीवर हल्ला झाला, सामान्य माणसांच्या गाड्यांवर हल्ले झाले, इन्स्पेक्टर हजर होते, DYSP हजर होते, पण त्या प्रकरणाची कुठलीही नोंद न घेता, कोणावरही कारवाई न करता, कारण तिथं शिवसेनेचे कार्यकर्ते होते आणि एकाही शिवसेनेच्या कार्यकर्त्यावर याच्यातला गुन्हा दाखल न करता किंवा फिर्याद दाखल न करता आज फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यावर त्या ठिकाणी खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला असेल तर माझा प्रश्न हा आहे की तिथं पोलीस अधिकारी उपस्थित होते, त्यांच्यावरही हल्ले झाले, तर त्याची दखल घेऊन शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्यावर कारवाई का करण्यात आली नाही? आज मी मुद्दाम आपल्याला स्पष्ट करू इच्छितो की या झालेल्या घटनेशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुठलाही संबंध नाही.
आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि या शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राहिली पाहिजे, चांगलं वातावरण राहिलं पाहिजे, इथं गुंतवणूक आली पाहिजे, इथं नागरिकांचं जीवन चांगलं झालं पाहिजे. हीच भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसने गेल्या अनेक वर्षामध्ये इथे घेतलेली आहे.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, NTV news Marathi, Ahmednagar.